ऊसाचे छ- छत्र असलं तर कमीत कमी आम्ही सध्याला कर्ज काढून लाख लाख रुपये सध्याला घालून त्या पिकाची जोपासना केली आहे. आता ते पूर्ण पाणी ऊसाचं आहे. आता उद्या ऊस तोडणारा म्हणतो द्या वीस हजार, द्या पंचवीस हजार, मग ऊस तोडायचं पैसे देऊन परत शासनाची मदत येणार दहा हजार पाच हजार, मग काय उपयोग आहे? मग आम्हाला एवढं आवर्तन पाणी सोडू नका ना, मग त्या आवर्तनचा उन्हाळ्यात आम्हाला उपयोग करा. एखादं पाणी दोन आवर्तन सोडा, आम्ही पण त्यावर जगतो आहोत. मग तुम्ही आवर्तन आलं तर आम्हाला पण दुःखी होत नाही आम्ही पण. मग तुम्ही आता सगळी यंत्रणा एकदमच लगेच अं, सोडणार पाणी आम्हाला सगळे हाला हे करा, आमच्या आता अफाट नुकसान झाले, त्याला शासनच जबाबदार आहे.
शंभर शंभर एकर शेती आहे, त्यांचा फायदा होतो. गोरगरीब शेतकऱ्याचा काय फायदा होणार सांगा?
एकरात दोन एकरात एवढं करून खाते
मग काय फायदा होणार आहे? त्या अर्ध्या एकरात एक एकरात गरीब शेतकरी करून खातो.
सध्या आपण तरडगावमध्ये आहोत आणि या ठिकाणी जरा इकडे कॅमेरा फिरवा. एवढं चांगलं एक नंबर लागणीचं ऊस पाण्यात गेलंय. खरं तर हे कुठं नदीकाठ नाही तर गावातला मुख्य रस्ता आहे आणि एकंदरीत लांबणीवरचं म्हणजे चढावरचं प्लॉट आहे.
रस्ता प्लॉट आहे. हा, प्लॉट.
चढावरचं प्लॉटला ही कंडिशन असेल तर जिथं ख- खड्डा आहे तिथलं शेत काय झालं असेल, तिथं पाक हुदडा हुदडा उठून गेलेला आहे.
माती धुवून गेली, माती सगळी धुवून गेली.
तर आमच्या इथं पाणी जवळ आलेलं आहे आणि मसर आहेत दोन, पाच सात लेकरं आहेत घरात आणि कसून आहे त्या, त्यांना आम्ही लावून दिले तिकडं दुसऱ्याच्या गावाला.
हम्म. हम्म. कधी वाटलं होतं का म्हणताना तीन चार दिवसापूर्वी?
कधीच आलं नाही एवढं पूर्व पाणी, पण आता आलंय सध्या पाणी, म्हणून आम्हाला खूप भीती वाटते इथं ना.
हम्म.
हा हा आम्हाला शासनाने काहीतरी मदत करायला पाहिजे इथं.
शासनाने काय तर मदत करावी.
हा आणि शेती आहे, ऊस गेलेला आहे आणि मसर गेलेले ते ओनसनी शेळ्या गुरं, पण आम्हाला शासनाने जरा मदत करायला पाहिजे आम्हाला बी जरा.
कधी बघितलं होतं का एवढं पाणी?
हा, कधी सुद्धा आम्ही एवढं बघितलं नाही, कधीच बघितलं नाही आम्ही पाणी.
कधीच कधीच आलं नाही पाणी एवढं. हा
सीना नदीला उन्हाळ्यात कोरडी खट असते, आता पावसाळ्यात.
हम्म. आणि आता एवढं पाणी आले.
खूप आता पाच सहा महिने
हा
आणि दोन एकर शेत
झाले, आता पाऊसच चालू आहे बघा.
हा.
अ, पाण्यात गेले सगळं.
हा, पाच सहा महिने
खात होता पाच सात पोते.
ज्या तुम्हाला सांगतो,
पाऊसच चालू आहे.
हा.
ज्या तुमच्या सीना नदीत जिथनं पाणी सोडायला लागली ती ती धरणं उन्हाळ्यात तुम्हाला पाणी देत नाही ती, आणि आता
हम्म. हा हा. टिपका सुद्धा नसतोय.
आम्हाला प्यायला पाणी नव्हतं त्यावेळेस,
हा, सोडा लागले ते.
पावसाळ्यात पाणी सोडायला लागली, कुठं अन्याय वाटतंय का तुमच्यावर?
हा, अन्यायच वाटतोय.
हा.
नाही प्यायला पाणी नव्हतं उन्हाळ्यात आम्हाला, पण आम्ही पाण्याची घागरी घेऊन लांब लोक
हम्म.
दोन मसर ती
ह्याच्या लोकांच्या गावातनं पाणी आणतो आम्ही प्यायला. आता सध्याच दुसऱ्या गावातनं पाणी आणतो आम्ही, शिंगोलीतनं त्याच्यातनं पाणी घेऊन प्यायला पाणी.
प्यायला पाणी
पण आता खूपच पाणी आलंय इथं ह्याच्या पोतूर घरापोतूर आलंय.
मसरांना टाकायला काय नाही, काहीच नाही.
वैरण आहेत ना आता मसरांना टाकायला ह्याला काहीच नाही.
एक एक सगळं पाक
आता काय करायचं आता सांगा.
काय काय अडचणी आल्या लय
वैरण.
हा
लयच अडचणी,
दोन एकर ऊस
हा.
लयच
पाण्यात गेला,
आमचं बी दोन एकर
अडचणी त्या.
सगळं नुकसान झालं.
ऊस पाण्यात आहे.
हा
तुमचं?
हा, एक लाख रुपये खर्च केलाय.
काय
हा
हा, काय करणार,
लाख दोन लाख रुपये खर्च झालेला आहे, सगळं नुकसान झालेलं आहे.
हा.
पाक ऊस ऊस आता वाहून गेला पूर्ण, मुळ्यासहित निघून गेला पाक.
नुकसान झालेलं आहे, वाहून गेलंय. काय करायचं सांगा?
हा, काहीच दिसत नाही आता, माती देखील खालची गेली पाक.
रान सुद्धा ढासळत चाललेलं आहे.
एक तर मरोळाची रान आहेत आमची खालची.
हा.
हा, एवढे नुकसान झालेलं आहे.
शासनाला काय
सरकारनं आम्हाला भ्या लागली
शासनाने मदत करावी, हा
हा.
शासनाने मदत करावी, सगळ्या लेकराला का
एवढीच आमची अपेक्षा आहे,
हा.
आमच्याकडे लक्ष द्यावं,
दुसरं काय नाही.
ज्या ज्या शेतात अ, पाणी आले किंवा शेतीत नुकसान झाले त्यांचे कर्ज जरी असले तरी पण माफ करावं किंवा
सगळ्याकडे बघावं.
माफ करायला पाहिजे, माफ जास्त द्यायला पाहिजे.
किंवा हेक्टरी अ, जास्त द्यायला पाहिजे असं वाटतंय का?
हा, आता इथं आमचं लाख
पंधरा
द्यायला पाहिजे.
रुपये लाख
वीस हजार
लाईट बिल हे सगळे माफ करायला पाहिजे बघा.
रुपये खर्च झालाय साहेब, लाख रुपये झाले.
लाईट बिल ते माफ करायला पाहिजे. महिन्याच्या महिन्याला हजार दीड हजार दोन दोन हजार रुपये लाईट बिल येते. हा, दोन दोन हजार ती लाईट बिल आम्ही आ- कशाने भरायचं सांगा बघू बरं.
तर शासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि एकंदरीत खरं तर तुटपुंजी निधी पाच दहा हजार दहा पंधरा हजारनं पण काय होणार नाही.
हा हा आणि काय असेल ते आमचं कर्ज ते माफ करायला पाहिजे.
रिअलमध्ये ज्यांच्या शेतात खरंच पुराचं पाणी आलेलं आहे आणि शेतामध्ये पिकाचं नुकसान झालेलं आहे त्यांच्या त्या शेतकऱ्यांना भरघोस अ, निधी मिळाला पाहिजे आणि अ, वंचित कुठलाही शेतकरी वंचित नाही राहिला पाहिजे असं वाटतंय.
त्यांचे दोन मुलं मयत झालेत, ह्यांची दोन मुलं मयत झालेत.
बर.
तिथं शेतात त्यांच्या पाणी आलंय, वस्तीवर पाणी आलंय.
हम्म.
दोन मसरा इथे मसरा अडकले तिथं पाण्यात, दोन हाताला लग्न झालेलं एकटंच आहे सोन
कोण कोण राहत आहे गावात? कोण कोण घरात कोण कोण आहे?
काय आम्ही
आणि तिचे मामी.
गावाला
म्हणलं बोलतो की मी दोन दोन एकर ऊस पाक पावसा
बोलावं
हा हा
पडला, माझं करणार कोण नाही, वारले.
वयाला आले मुलं, मुलं हे झाले त्यांचे वारलेत.
कशामुळे वारले?
काय
आज एक एक कोरोनामध्ये वारला, एक अपघात झाला.
हा, म्हणजे एकंदरीत कंडिशन बेकार आहे.
हा, कंडिशन बेकार आहे यांची.
कंटिन्यू बेकार आहे.
बर.
हा,
हां, म्हणजे
आता दोन म्हातारी माणसं आहेत घरामध्ये
म्हातारी माणसंच
हां
त्यांचे, को सरकारने यांना
आहेत दोन. हा, दोघं लय.
घरात पण पाणी शिरलंय का?
गंभीर मदत द्यायला पाहिजे.
हां
हा, घरात पाणी आलंय,
घरात पाणी शिरलंय.
हां शिरले पाणी.
घरात पाणी आलंय, वस्तीवर पाणी आलंय.
प का खात भिजला, मला खाताची पोती झेपणा खात भिजला, पत्रा
हा,
टाकायचं होतं, खत टाकायचं होतं का?
हां खात टाकायला आणला होता, ते मला उचलणं पोतं थोडं बडं पाणी येतं कुठलं वाटलं.
खाट टाकायचं होतं. हा,
ही परिस्थिती सगळीकडेच आहे शेतकऱ्यांची, कारण अ, अचानकच असल्यामुळं खरं तर सावराला वेळच मिळालेला नाही आणि एकंदरीत फक्त स्वतः अ, जीव वाचवण्याचा प्रयत्न या भागातील लोकांनी केलेला दिसतोय.
असणारे काय
परिस्थिती खूप बिकट आहे. एकंदरीत शासनाने लक्ष देऊन भरघोस निधी दिल्याशिवाय अ, शेतकरी साव सावरणार नाही. या
आम्हाला सरकारनं जागा सहित असल्या पावसाळ्यात उन्हाळ्या ह्याच्यात आम्हाला लांब द्यायला पाहिजे सरकारने जागा, मदत करायला पाहिजे आम्हाला.
ज्योत आणायला गेलता काय?
गेलतो की.
हम्म.
बरं, आम्हाला एक म्हणणं आहे, सीना कोळेगाव धरणात ना एवढं पाणी आवर्तन सोडतोय. आम्ही ह्यावेळेस उपोषण केलं होतं, आमच्या गुरांना पाणी नव्हतं, पिण्यासाठी पाणी जनावरला नव्हतं, आम्हाला पा- शेतीसाठी नव्हतं.
हम्म.
आम्ही निदान शे पिण्यासाठी त्यामुळे तर आवर्तन दिलं ना. आता का पाणी सोडायची गरज आहे एवढे?
मग काय
आमची नुकसान करायसाठी पाणी तुम्ही सोडलो का? आम्हाला ते शासनाला विचारायचं आहे. ते खांडेकर साहेब, ते सगळे आम्ही द- बापू, हे सगळे सर्व गावकरी, हे सगळे तीन गावचे लोक जमले होते तेव्हा पाणी सोडा म्हणून तर सोडले नाही ते लवकर. मग आता का आम्हाला तसं एक आवर्तन असं आता पाणी जसं जास्त आता पा- आवर्तन सोडले तसं उन्हाळ्यात एक दोन आवर्तन सोडावं आम्हाला पण.
पाण्यासाठी उपोषण केलं.
आम्ही उजनीवरनं उजनी उजनीवरनं पण येऊ द्या.
पाणी
उजनीवर येऊ द्या आणि आवर्तन दोन आवर्तन देऊ द्या आम्हाला.
खरं तर अं, आपण जर बघितलं तर पाठीमागच्या महिन्यात पण कधी कधी कमी पाणी असायचं या- ह्या नदीमध्ये आणि एकदमच द- दोन सव्वा दोन लाख अडीच लाख पाणी हे कुठं तर हा
हा हा एवढे सोडायची काय गरज आहे?
हा
नियोजन पण चुकतंय असं वाटतंय का?
हा मग चुकतंय.
हा, नियोजन चुकणारच. कारण का होत
जर पाऊस तिकडे जास्त होत हो- होत होता तर थोडं थोडं पाणी सोडायला पाहिजे ना, इथपर्यंत येत नव्हतं.
हा, कमी प्रमाणात कमी प्रमाणात पाणी सोडलं असलं तर एवढी नुकसानी अफाट झाली नसते. सध्याला लोकांच्या घरात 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 पाणी गेलेलं आहे.
लाईट बिल भरलं नाही म्हणून लगेच कनेक्शन तोडून घेते.
ऊसाचे क्षेत्र भरपूर आहे. ऊसाचे क्षेत्र असलं तर कमीत कमी आम्ही सध्याला कर्ज काढून लाख लाख रुपये सध्याला घालून त्या पिकाची जोपासना केली आहे. आता ते पूर्ण पाणी ऊसाचं आहे. आता उद्या ऊस तोडणारा म्हणतो द्या वीस हजार, द्या पंचवीस हजार, मग ऊस तोडायचं पैसे देऊन परत शासनाची मदत येणार दहा हजार पाच हजार, मग काय उपयोग आहे? मग आम्हाला एवढं आवर्तन पाणी सोडू नका ना. मग त्या आवर्तनचं उन्हाळ्यात आम्हाला उपाय करा. एखादं पाणी दोन आवर्तन सोडा, आम्ही पण त्यावर जगतो आहोत. मग तुम्ही आवर्तन आलं तर आम्हाला पण दुःखी होत नाही आम्ही पण.
गोरगरीब शेतकरी
मग तुम्ही आता सगळी यंत्रणा एकदमच लगेच सोडणार पाणी आम्हाला सगळे हाला हे करा, आमच्या आता अफाट नुकसान झाले, त्याला शासनच जबाबदार आहे.
शंभर शंभर एकर शेती आहे, त्यांचा फायदा होतो. गोरगरीब शेतकऱ्याचा काय फायदा होणार सांगा?
एकरात दोन एकरात एवढं करून खाते तर एवढं.
मग काय फायदा होणार आहे? त्या अर्ध्या एकरात एक एकरात गरीब शेतकरी करून खातो, त्यात पण तुम्ही पाणी सोडताय आणि वरलं पीक नुकसान. काय करायचं त्यांनी?
आम्हाला शंभर टक्के अनु आम्हाला शंभर टक्के ऊसाचे कुठले इतर पीक असो, सगळं तूर असो, काय असो, सर सगळं शंभर टक्के आम्हाला नुकसान भरपाई द्यावे. कारण का त्याने सध्याला ऊसा सध्याला ऊसाचा दर काय जाहीर झाले शासनाने तीन हजार रुपये टन एज किंवा काय असेल ते, त्या हिशोबानं शासनाने आम्हाला सरळ मदत करावे.
सगळं गेलंय.
खर तर हा मुद्दा अगदी रास्त आहे. सोन्यासारखी पिकं भरलेलं ताट ताटासारखं पिकं शेतात असताना पण अं, साधं जरी उडीद तुरीसारखी दोन अडीच एकरात अं, क- जवळपास ऐंशी नव्वद हजार किंवा लाख लाख रुपयेपर्यंतची पिकं अं, पाण्याखाली गेलेली आहेत.
काढून घेतलं.
ऊसाच तर अं, गोष्टच वेगळी. तुटपुंजी निधीनं खर्च होणार नाही. ज्या ठिकाणी पुराचं पाणी आलेलं आहे त्या ठिकाणी हे हेक्टरी जे अनुदान आहे ते तुटपुंजी न मिळता भरघोस निधी मिळाला पाहिजे आणि योग्य मूल्यमापन, योग्य पंचनामा हो व्हायला पाहिजे असं एक.